नमस्कार मित्रांनो, कॉमेडी एक्सप्रेस या शोमधील मराठी अभिनेता आशिष पवारने त्याचा सहकलाकार आणि अभिनेता भूषण कडूबद्दल मोठा खुलासा केला आहे. त्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. कॉमेडी एक्सप्रेसमध्ये भूषण आणि आशिषने अनेक स्किटमध्ये एकत्र काम केलं. या दोघांची जोडीही प्रेक्षकांना खूपच आवडली. अशातच गेल्या काही वर्षांपासून अभिनेता भूषण कडू हा मनोरंजन विश्वात तितकासा सक्रिय नाहीये. त्याच्या पत्नीचंही निधन झालं. त्यामुळे भूषण सध्या काय करतो आणि कुठे आहे, त्याच्याशी संपर्क आहे का, याबाबत अभिनेता आशिष पवारने मोठा खुलासा केला आहे. दरम्यानच्या काळात बऱ्याचशा अशा गोष्टी झाल्या, त्यामुळे त्याच्याशी माझा संपर्क असा राहिला नाही. मला खरंच माहीत नाही की भूषण काय करतोय, सध्या कुठे राहतो, याबद्दल मला खरंच माहिती नाही. अशा प्रकारे भूषण सध्या कुठे आहे आणि काय करतो याविषयी आशिषलाही माहिती नाही. भूषणच्या पत्नीचे कादंबरी कडूचे एकोणतीस मे दोन हजार एकवीस रोजी कोरोनामुळे निधन झालं. तिचं वय फक्त एकोणचाळीस वर्ष होतं. पत्नीच्या निधनाने भूषणला मोठा आघात झाला. त्यांना लहान मुलगाही आहे. हसत्या खेळत्या सुखी कुटुंबाचं मायेचं छत्र हरपलं. भूषण त्यानंतर प्रसिद्धी झोतापासूनच गायब झाला आणि आता तो कुठे आहे आणि काय करतो याबद्दलही कुणाला माहिती नाहीये.